मकर राशी 7 जानेवारी ते 12 जानेवारी धक्कादायक खुलासा. ज्योतिषशास्त्रानुसार काही कालखंड असे असतात जिथे चुकीची जागा, चुकीचा निर्णय किंवा दुर्लक्ष यामुळे जीवनाच्या प्रवाहावर परिणाम होऊ शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला योग्य वेळी योग्य मार्गदर्शन देण्यासाठी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ न करता शेवटपर्यंत, स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, कारण योग्य सूचना योग्य वेळेवर मिळाल्यानंतर मोठ्या अडचणी सहज टाळता येतात. मकर राशीच्या लोकांनो, हा संपूर्ण व्हिडिओ शांत मनाने ऐका, कारण प्रत्येक मुद्दा एकमेकांशी जोडलेला आहे. हा काळ आत्मपरीक्षणाचा, संयमाचा आणि शहाणपणाने पावले उचलण्याचा आहे. मकर राशीचा स्वामी हा शनी ग्रह आहे आणि शनी हा कर्म, जबाबदारी, शिस्त आणि दीर्घकालीन परिणामांचा ग्रह मानला जातो. शनी कधीही अचानक परिणाम देत नाही, पण त्याचे संकेत दुर्लक्ष केल्यास त्याचे परिणाम हळूहळू जाणवू लागतात. 7 ते 12 जानेवारी दरम्यान शनीची दृष्टी काही संवेदनशील ग्रहस्थितीवर पडत आहे. त्यामुळे मकर राशीच्या जातकांसाठी हा काळ विशेष सावधानतेचा आहे. हा काळ संकटाचा नसून योग्य निर्णय घेण्याची परीक्षा पाहणारा आहे. जे लोक संयम ठेवतात, विचारपूर्वक वागतात आणि उतावळेपणा करतात त्यांच्यासाठी हा काळ पुढील यशाची पायाभरणी करू शकतो. मात्र काही ठिकाणी जाणे, काही परिस्थितींमध्ये अडकणे किंवा काही प्रकारच्या वातावरणात राहणे टाळणे अधिक योग्य ठरले जाते. ज्या ठिकाण ज्याबाबत मकर राशीच्या जातकांनी विशेष दक्षता घेतली पाहिजे ती म्हणजे नकारात्मकता आणि तणावपूर्ण वातावरणात असलेली ठिकाणे. जिथे सतत वाद, कटू बोलणे, तक्रारी किंवा मानसिक असते त्यांनी या काळात टाळणे अत्यंत आवश्यक आहे. कारण या काळात मकर राशीच्या लोकांनी मानसिक सहनशक्ती थोडी संवेदनशील राहू शकते किंवा निर्माण होऊ शकते आणि निर्णय क्षमता कमी होण्याची शक्यता असते. कधीकधी आपल्या स्थैर्यावर निर्माण करते. त्यामुळे शक्यतो शांत, सकारात्मक आणि शिस्तबद्ध वातावरणात राहणे या काळात अधिक हिताचे ठरते. दुसरे महत्त्वाचे म्हणजे आर्थिक व्यवहार. अचानक गुंतवणूक, कर्ज विषयक पैसा निर्णय किंवा कुणाच्या सांगण्यावरून पैसे गुंतवणे हे टाळावे. ग्रहांची स्थिती सूचित करते की या काळात अर्धवट माहिती, चुकीचा सल्ला किंवा भावनिक निर्णय नुकसान देऊ शकतो. कोणताही करार, भागीदारी किंवा मोठी खरेदी करण्यापूर्वी सर्व बाजूंनी विचार करणे गरजेचे आहे. थोडा विलंब केला तर पुढील काळात अधिक सुरक्षित आणि फायदेशीर संधी मिळू शकते. या काळात ग्रहांच्या प्रभावामुळे मकर राशीच्या जातकांनी त्यांना ऊर्जा लवकर मिळू शकते आणि ते थकू शकतात. सततचा आवाज, धावपळ आणि या वातावरणात यामुळे शरीरासोबतही तुमच्या मनावरही परिणाम होऊ शकतो. त्यामुळे गरज नसताना अशा ठिकाणी जाणे टाळावे. शक्य असल्यास शांत नियोजन आणि शिस्तबद्ध वातावरणात वेळ घालवणे या काळात अधिक लाभदायक ठरेल. या काळात मकर राशीच्या लोकांनी विशेषतः संयम राखणे आवश्यक आहे.
कोणताही निर्णय घेताना काही करू नये. शनीचा प्रभाव सांगतो की हा काळ थांबवून निरीक्षण करण्याचा आहे. प्रत्येक गोष्ट लगेच हाताळायची गरज नसते आणि काही गोष्टी वेळेला सोडल्यास आपोआप स्पष्ट होतात. स्वतःच्या मनाकडे लक्ष देण्याची गरज या काळात जास्त आहे. घरातील ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला ऐकणे आणि त्यांचा अनुभव किंवा त्यांचा आदर करणे मकर राशीच्या लोकांसाठी लागतात. कौटुंबिक स्थैर्य असेल तर बाहेरील अडचणीसुद्धा सहज टाळता येतात, हे लक्षात ठेवा. दुर्लक्ष करणे टाळावे. सतत स्वतःवर थकवा जाणवू शकतो, यावर परिणाम करू शकतो, आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे साधा सात्विक आहार, वेळेवर विश्रांती आणि शरीराला आवश्यक ती विश्रांती देणे खूप महत्त्वाचे आहे. लहान लहान त्रासांकडे दुर्लक्ष न करता वेळेवर काळजी घेतल्यास मोठ्या अडचणी टाळता येतात. शरीर आणि मन यांचा समतोल राखणे हा या काळातील महत्त्वाचा उपाय आहे. या काळात कोणत्याही अफवा, अपूर्ण माहिती किंवा गैरसमजांवर विश्वास ठेवण्यात कोणताही निर्णय घेताना तथ्यांची खात्री करून घेणे आवश्यक आहे. शनिग्रह सत्य आणि वास्तव यावर विश्वास ठेवतो. भावनांच्या घरात घेतलेले निर्णय या काळात नुकसानकारक ठरू शकतात. त्यामुळे शांतपणे परिस्थिती निरीक्षण करा, सर्व बाजूंनी विचार करा आणि मगच पावले उचला. संयमाने घेतलेला निर्णय हा नेहमीच योग्य ठरतो, हे मकर राशीच्या लोकांनी लक्षात ठेवा. जानेवारी हा काळ मकर राशीसाठी संकटाचा नसून सजवतेचा आहे. ज्योतिषशास्त्र आपल्याला घाबरवण्यासाठी नसून योग्य मार्ग दाखवण्यासाठी आहे. योग्य वेळी दिलेली सूचना आयुष्याची दिशा बदलू शकते. जर या काळात अशी सकारात्मक दृष्टिकोन ठेवला तर ग्रहांचे प्रतिकूल परिणाम हे टाळता येतात. हा काळ स्वतःला अधिक स्ट्रॉंग बनवण्याचा आहे. या काळात नक्कीच दुर्बल होण्याचा. योग्य विचार आणि योग्य कृती यामुळे हा काळ लाभदायक ठरू शकतो. ग्रह आपल्या दिशा दाखवतात, पण आपले कर्म आणि विचार हेच आपल्या आयुष्याचा खरा पाया असतो. शनिदेव लोकांना कधीच संचित ठेवत नाही. मकर राशीच्या मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.